M H बावन्न News, आवाज जनतेचा.
सप्तशृंगी गडावर भाविकांना दुकानदारांकडून दमदाटी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. धुळे, दि सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. वणी, ता साक्री, सप्तशृंगी माता वणी गडावर भाविकांवर दुकानदारांकडून दमदाटी, अरेरावी व गैरवर्तन झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स मानव अधिकार मिशन सामाजिक न्याय यांच्या वतीने दि पंधरा ऑक्टोबर रोजी धुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनानुसार तिखोरे, ता शहादा येथील श्री कांतीलालभाई पटेल यांच्या नेतृत्वाखालील श्री सप्तशृंगी माता पदयात्रा मंडळ सहा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त वणी गडावर पोहोचले होते. मंडळाने पूर्वीच अभिषेक प्रसाद भांडार दुकान क्रमांक चार येथे सत्तर भाविकांसाठी मुक्कामाची जागा आरक्षित केली होती. मात्र दुकानदार संदीप सरदेसाई व धनश्री सरदेसाई या दाम्पत्याने तीच जागा इतर भाविकांना पैशांच्या मोबदल्यात देऊन मोठी गर्दी निर्माण केली. यामुळे महिला, मुलांना व वृद्ध भाविकांना प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागला. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे दुकानदारांनी शौचालयाला कुलूप लावून ठेवले व गरीब आदिवासी महिलांकडूनही पैसे मागितल्याचे आरोप करण्यात आले आहे. या प्रकाराविरोधात आवाज उठविणाऱ्या माजी पंचायत समिती सदस्या सौ मनीषा अनिल देसले, प्रदेशाध्यक्षा अन्याय अत्याचार समिती, यांच्याशी सौ धनश्री सरदेसाई यांनी उद्धटपणे बोलून गा बाहेर फेकून दिल्या आणि पैसे तोंडावर फेकले, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी श्री अनिलदादा देसले, प्रदेशाध्यक्ष, निवड समिती आणि श्री कांतीलालभाई पटेल यांनी चौकशी केली असता धनश्री सरदेसाई यांनी त्यांच्याशीही अश्लील भाषेत बोलून अंगावर धावून गेल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनात हेही नमूद करण्यात आले आहे की संबंधित दुकान वनविभागाच्या जागेवर अनधिकृतरित्या उभारलेले असून कोणतेही परवाने, नोंदणीपत्र किंवा परवाना उपलब्ध नाही. तसेच अनधिकृत पार्किंग व्यवस्थाही तेथे चालविली जाते. या घटनेनंतर वणी ग्रामपंचायतीचे सरपंच राजेश गवळी यांनी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला, तर आमदार मंजुळाताई गावित यांनी फोनवरून मध्यस्थी केली. तरीही दुकानदार दाम्पत्याच्या वर्तनामुळे वाद मिटू शकला नाही. समितीची मागणी: संदीप व धनश्री सरदेसाई यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. अनधिकृत दुकाने, पार्किंग आणि बांधकामांबाबत तपास सुरू करावा. सप्तशृंगी गडावरील व्यवस्थापन प्रणाली सुधारावी. निवेदनावर स्वाक्षऱ्या: राष्ट्रीय अध्यक्ष स्वातंत्र्यसेनानी प्रदीप पाटील बाबा खंडापूरकर, महिला विभाग प्रदेशाध्यक्षा अड. राणीताई स्वामी, प्रदेशाध्यक्ष पंडितजी तिडके, प्रदेशाध्यक्ष निवड समिती अनिलदादा देसले, जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, ब्रिक्स मिशन प्रदेशाध्यक्ष सुनीलदादा जाधव, जिल्हा सचिव महेश पाटील, महिला नेते प्राजक्ताताई देसले, जयश्रीताई पाटील, सनाताई शेख, भूषण बागुल, नितीन जाधव, कैलास देसले, धनंजय गायणकर, प्रमोद बोरसे, नंदू अहिरराव, मनोज रुईकर, नितीन पाटील, अमर फडताडे, श्याम बोरसे, डॉक्टर प्रमोद पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
समितीचा इशारा. या प्रकरणात योग्य चौकशी व कारवाई झाल्यास सर्व पदाधिकारी व पदयात्रा मंडळातील भाविक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील. आंदोलनादरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन आणि संबंधित व्यक्ती जबाबदार राहतील. एम एच बावन्न न्यूज, आवाज जनतेचा.